दिव्यांगजन संवाद कार्यक्रम रविवारी दिव्यांग मित्र सूर्यकांतजी वारजूरकर यांच्यातर्फे एक माहिती मिळाली. विजय बहाकर नावाचे जे दिव्यांग जे ओंकार नगर स्क्वेअर येथे राहतात, त्यांचं दिव्यांगत्व नव्वद पर्सेंट दिव्यांगत्व आहे. म्हणजे त्यांच्या हात हाताने काही होत नाही ऍक्टिव्हिटीज, पायाने काही ऍक्टिव्हिटी होत नाही, ते कंटिन्युअस बसून राहतात, त्यांना चाल बसताही नाही येत. असे हे दिव्यांग आहे आणि यांच्यावरती अंजान लोकांनी त्यांना मारहाण केली आणि त्यांची दुकानाची तोडफोड केली. गुरुजीची टपरी म्हटलं तर नागपूर तसेच विदर्भातील बरेच दिव्यांगांना गुरुजीची टपरी माहित आहे. चहाची टपरी आहे, पानठेल्याची टपरी आहे आणि त्या पानठेल्याच्या टपरीवरून ते दिवसाला दोन हजार रुपये मिळकत कमवतात. त्यांनी माननीय श्री नितीनजी गडकरी यांच्याद्वारे दिलेल्या बॅटरी चालित सायकलवर, तेवढ्या छोट्या सायकलीवरती त्यांनी एक असा सेटअप बनवला आणि त्या सेटअप मधून ते त्यांची पानठेला आणि त्यांची दुकान रोज चालवतात. आणि त्यांच्यावरती काही लोकांनी, अज्ञान लोकांनी मारहाण केली, त्यांच्या दुकानाची तोडफोड केली आणि भीतीपोटी ते मागच्या पाच दिवसापासून, म्हणजे एकोणतीस तारखेला आम्हाला माहीत झालं, त्या अगोदरपासून पाच दिवसापासून ते घराच्या बाहेर सुद्धा नाही निघलेले होते आणि ते घाबरलेले होते. त्यांची बीपी लो झालेला होता. जशी ही माहिती मिळाली तर दिव्यांगजन संवाद कार्यक्रम संपल्यानंतर मी तसेच माझे सहकारी सूर्यकांतजी वारजूरकर, माझे दुसरे सहकारी डॉक्टर राजू राऊत तसेच अन्य दिव्यांगजन असे सर्व दिव्यांग मित्र आम्ही विजय बहाकर यांच्या घरी गेलो.
मला माझी बायको जरुरी आहे, बाकी कोणी मला आवश्यक नाहीये. मी माझ्या बायकोला चुनून घेतलं सर, मी हिचा बंद करू, मला मला नाही पाहिजे, जे आहे त्याच्यातच खुश राहू आपण.
हम्म. बरोबर.
है ना? जमाई तुम भी बोले गुरुजी, अरे बोले नाही. जमाई तुम्ही, अरे तू क्या जमाई, ये ईश्वर नहीं बोल रहा.
जेव्हा आम्ही त्यांच्या घरी गेलो त्यांना एक वेगळंच मोटिवेशन आलं आणि मलाही त्यांना पाहून खूप आनंद झाला. परंतु त्यांचे अश्रू पाहता त्यांचे अश्रू पाहून मला राहवंस झालं नाही. त्यांना मी सविस्तर माहिती विचारली की काय झालं. त्यांनी सांगितलं की काही लोकांनी शिवीगाळ करत त्यांना त्यांच्या दुकानावरती हमला केला. त्या दिव्यांग व्यक्तीला जो नव्वद पर्सेंट दिव्यांग आहे, ज्याला घोसता सुद्धा येत नाही, त्याच्यावरती मारहाण करणं, त्याच्या दुकान तोडणं हा सरासर अन्याय आहे. ही गोष्ट आम्हाला माहीत पडताच आम्ही अजनी पोलीस स्टेशन नागपूर येथे गेलो. गुरुजींना जेव्हा मी पाहिलं तेव्हा ते चालू नव्हते शकत, त्यामुळे आम्ही असं ठरवलेलं व्हीलचेअर द्यायची. तर आम्ही माननीय श्री सुधाकरजी कोहळे यांच्या वाढदिवसानिमित्त विजय बहाकर सर यांना गुरुजी गुरुजी यांना कोहळे साहेबांकडे घेऊन गेलो आणि कोहळे साहेबांच्या कानावर सुद्धा ती गोष्ट टाकली आणि कोहळे साहेबांनी आश्वासन दिलं की तर आपण त्यांना नक्कीच त्यांच्या फेवरनी काम करू, त्यांना सपोर्ट करू. त्यामुळे मला एक ताकद माननीय श्री सुधाकरजी कोहळे यांच्यामुळे आणि सत्कार करून त्यांना शाल श्रीफळ दिले आणि त्यांना ती सायकल व्हीलचेअर जी आहे ती व्हीलचेअर हँडओव्हर केली. गुरुजी खूप आनंदित होते. त्यांना एक असा त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव पाहून आम्हालाही आनंद मिळत. पोलीस प्रशासन, भारतीय जनता पार्टी दिव्यांग विकास आघाडी तर्फे त्यांना कॉन्फिडन्स आला. भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये दिव्यांग हा खूप सुरक्षित आहे. तर दिव्यांगाला ती नजर ठेवावं लागेल, त्या नजरेने या पक्षाला बघावं लागेल. महाराष्ट्रातील सर्व दिव्यांगांना माझी कळकळाची विनंती आहे, सर्व लीडर्सना माझी विनंती आहे की आपण एकमेकाचा सहारा बनूया, आपण एकमेकाचा धीर बनूया, आपण एकमेकांना मदत करूया आणि सर्व मिळून भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षतेखाली पुढे वाढूया.
मी द्वारकापुरी दक्षिण नागपूर मधला, माझं नाव विजय भाऊराव बहाकर गुरुजी. गुरुजी की पानटपरी अशी ओंकार नगरमध्ये मी एक पानाची खर्ऱ्याची दुकान चालवतो. आमदार श्री श्री सुधाकररावजी कोहळे यांच्या वाढदिवसानिमित्त मला ही व्हीलचेअर देण्यात आली आहे. जसं ट्रॅव्हलिंग वगैरे जातो तेव्हा मला याचा फायदा होईल, खूप फायदेमंद ठरेल.
व्हील पॉवरमुळे ते आपलं आयुष्य व्यवस्थितरित्या ज- जगत आहे. त्यांच्यासोबत त्यांची माऊली पण आहे, सदृढ माऊली आहे आणि दोघंही आपला घर घर संसार अ, व्यवस्थित चालवत आहे. आणि विजय सरांमुळे, विजय भाऊमुळे कितीतरी दिव्यांग लोकांना अ, प्रेरणा मिळत आहे.
आज अ, गुरुजीमुळे खूप लोकांना प्रेरणा मिळाली आहे आणि आज असं वाटतंय सुधाकर कोहळे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त गुरुजींना कोहळे साहेबांनी जी व्हीलचेअर दिली त्यासाठी प्रे- आपल्या अमोल सरांनी खूप प्रयत्न केला आणि आज ते त्यामुळे त्यांचं भविष्य त्यांना खूप काही फायदा होणार. ते कुठेतरी जाऊ शकणार, फिरू शकणार. तसे ते त्यांना त्यांची माऊली त्यांना घेऊन जातात, पण व्हीलचेअरमुळे त्यांना खूप सपोर्ट होईल. त्याबद्दल मी कोहळे सरांचा, Ammol D Walke सरांचा खूप खूप धन्यवाद देतो आणि गुरुजींना गुरुजींनी असंच समोर काही करत राहो त्यासाठी त्यांना पण शुभेच्छा देतो.
जे अपंग आहे, ज्यांना हात व पाय नाही, आंधळे किंवा अपंग, यांची सगळ्यांनी सेवा करायची, म्हणजे यांच्याकडे दुर्लक्ष नाही करायचं. जे आपल्याला हवं ते त्यांनाही हवं असतं. ते सगळ्यांनी आपण आपण विचार करायचा आणि आपण ज- जसं जगतो सक्षम, त्यांनाही आपल्याबद्दल सक्षम जगायला शिकवायचं. त्यांना कधीही मजबूर असं नाही अपंग आहे बा म्हणून की मी आंधळा आहे बा म्हणून किंवा मला एक हात आहे किंवा एक पाय आहे, मी याच करणार नाही, असं कधीही विचार करायचा नाही.
अमोल दादाचा साथ राहतो, वाळके सरांचा, वारजोरकरजी आणि बस माझे अपंग मित्रमंडळ. बस आता चालू आहे माझा प्रवास. त्याच्यात मला आता हे लोक सांभाळून चालवतात आणि मी त्याच्यावर चालत आहे.